तर राम राम मंडळी, कसं आहे सर्वजण? तर पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ काजे बंधू फार्म्समध्ये. मी आकाश काजे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करता मित्रांनो. आजपर्यंत जे काही तुम्ही प्रेम दिलं आहे ते मित्रांनो असंच प्रेम राहू द्या. आणि आज अशा युवा कास्तकारांना मी तुम्हाला भेटवणार आहे ज्यांची शेती बघून तुम्ही हपचप होणार मित्रांनो. आणि त्यांचं बॅकग्राऊंड हे शेतीचं नव्हतं, त्यांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केली. इंजिनिअरिंग नंतर त्यांनी जॉबसाठी पण अप्लाय केलं, पुण्याला दिल्लीला त्यांनी जॉबसुद्धा केला, पण त्यांना त्यामध्ये काहीही रस नसल्यामुळे आणि बाहेरचे टोले पाहिल्यामुळे त्यांनी आपल्या शेतीकडे वळण्याचं ठरवलं मित्रांनो. तर आज अशा आपण एका युवा कास्तकाराला भेटणार आहे ज्याच्याशी तुम्ही नेहमीच परिचित आहात. असं युवा कास्तकारांना भेटणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि हे युवा कास्तकार काही दूरचे नाही, माझ्या माझा भाऊच आहे मित्रांनो. आणि सर्वांचे बोलणे खाऊन म्हणजे तुम्ही समजू शकता ना, जसे काही इंजिनिअरिंग झालं आहे, इंजिनिअरिंगनंतर खूप सारे आपले सोयरेधारे आपल्याला म्हणतात जॉब लागेल, असं करेल पोरगं, तसं करेल. पण आजकाल जॉबला महत्त्व नाही आहे मित्रांनो, धंद्यावाईक मुलांना महत्त्व आहे. जो धंदा करेल तोच पुढे जाणार आहे मित्रांनो. आज नऊ फेब्रुवारीला आपण हा व्हिडिओ शूट करत आहे. पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे आणि यांचं विशेष म्हणजे अमृत पॅटर्न पद्धतीने हा प्लॉट यांनी अपडेट केलेला आहे, खूप जोरदार बनवलेला आहे. जसं तुम्ही बघू शकता या प्लॉटमध्ये संत्रासुद्धा आहे, म्हणजे त्यांनी आंतरपीक पण केलं आहे. पुढच्या दृष्टिकोनाने त्यांनी संत्रा पण लावलेला आहे. कारण खूप साऱ्या वाटचालीमधून त्यांनी एक स्वतःचा मार्ग काढला आणि तो पण खूप जबरदस्त काढला मित्रांनो. असं नाही की ग गदीले गयाटा करून टाकला, असं नाही आहे मित्रांनो. वांगंसुद्धा आहे, वांगंसुद्धा त्यांनी लावलेलं आहे. एक आम्ही जेव्हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं, एकच आम्ही ठरवलं होतं की आपण जे पण माहिती देणार ते आपल्या शेतकरी बांधवांना खरोखर माहिती देणार, लुबाड लाबाडचे धंदे बिलकुल करायचे नाही. उद्दिष्टाने आम्ही यूट्यूब चॅनल बनवलेलं आहे आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला, आम्हाला काही एवढं समजत नाही, पण आम्ही आमच्या माहितीनुसार तुम्हाला माहिती देत असतो मित्रांनो. हे बघा मिरचीची साईज पण बघा किती क्लास आहे आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला शंभर टक्के भाव भेटणार आहे. आम्ही सर्व युवा कास्तकार मिळून आम्ही सात एकरपर्यंत आम्ही मिरची लागवड केलेली आहे. तर आताच त्यांना आपण थोड्या वेळात भेटू, त्यांच्याशी त्यांचं मार्गदर्शन घेऊ, त्यांच्याशी बोलू. चला आता भेटूया आपण प्रणय भाऊला. प्रणय भाऊ आता आपल्यासोबत आलेला आहे. बिझी शेड्यूलमधून आपल्याला वेळ करून ते व्हिडिओमध्ये बिझी होतात आणि आता त्यांना आपण विचारू की या प्लॉटला किती दिवस झालेले आहे, त्यांनी बेसल डोस काय टाकला आणि व्हेरायटी कोणत्या कोणत्या हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
तर नमस्कार सगळ्यांना. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे आपला तो आहे पूर्ण एक एकरावर आणि यामध्ये मित्रांनो आपण दोन व्हेरायटी आपण चूज केलं आहे. एक आहे तिखट आणि एक आहे विदाऊट तिखट, ठीक आहे. तर तिखटवाली जी आहे आपली ती आहे आर्मर. त्यानंतर जी बिना तिखटवाली आहे जी आपण हॉटेलमध्ये धाब्यावर खातो आपण, ठीक आहे, ती आहे आपली यू एस यू एस एक हजार तीन. आणि मित्रांनो आपल्या या प्लॉटला आज झालेले आहे संपूर्ण म्हणजे एकाहत्तर दिवस आपल्या प्लॉटला झालेले आहे. तर मित्रांनो ही जी लागवड आहे आपली, ही लागवड आहे मित्रांनो अठ्ठावीस नोव्हेंबरची आणि आज आहे मित्रांनो नऊ फेब्रुवारी. तर बेसल डोसमध्ये जे आहे आपण चार पोते सिंगल सुपर फॉस्फेट आणि दोन पोते दहा सव्वीस सव्वीस आपण यामध्ये टाकलेले आहे. त्यांना
मी आधीचे पण प्लॉट पाहिले आपल्या शेतीमध्ये दाखवले आहे तुम्हाला, तर त्या प्लॉट व्यतिरिक्त आपण जो आजचा प्लॉट पाहिला आहे प्रणयचा, तो प्लॉट खूप जोरदार आहे. याच्यामागे काय एक चमत्कार होऊ शकते, काय नियोजन असू शकते हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आणि फवारणी नियोजन त्यांनी आतापर्यंत किती केलं आहे हे पण त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
चमत्कार तर काहीच नाही आहे आकाश सर. हे जे आहे मित्रांनो आपण पूर्ण नियोजन जे केलं आहे आपण ते केलं आहे अमृत पॅटर्न नियोजननी. तर दिनेश भाऊंना नक्कीच मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो आपल्या प्लॉटला जे आहे आज रोजी बरोबर सात फवारण्या झालेल्या आहे आणि फवारणी जी आहे ती आजच आपण कंप्लीट केलेली आहे.
आणि आतापर्यंत त्यांनी किती तोडा घेतलेला आहे, त्यांना काय रेट भेटला हे एकदा त्यांच्याशी जाणून घेऊ आपण.
आज रोजी जे आपला करेक्ट सव्वा दोन क्विंटल आपला याचा तोळा जो आहे निघालेला आहे, म्हणजे दोन्ही मिरच्याचा, ठीक आहे. याचा निघाला जवळपास दोन क्विंटलच्या जवळपास पोपटी मिरचीचा आपला निघाला आहे आणि चार पन्न्या म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस किलोच्या आपला लाल मिरचीचा तोळा निघालेला आहे. ती मिरचीला आपल्याला सध्या मिळत आहे चाळीस ते पन्नास रुपये. आणि नक्कीच आपल्या मिरचीची क्वालिटी जर चांगली असेल तर नक्कीच तुमचे जे व्यापारी लोक आहेत ते आणि शेतकरी लोक आहेत जे घेणारे ते नक्कीच तुमच्या मिरचीला पहिले प्राधान्य देणार आहेत.
तर जसं की आपण बघितलं आहे यांचं संपूर्ण नियोजन आणि खूप जबरदस्त नियोजन आहे. तर शेवटचा प्रश्न सरांना आपण हे विचारू की आता साधारण तीन चार वर्ष झाले आहे शेती करून त्यांना, तर की कशी मानसिकता आहे शेतीला घेऊन शेतकऱ्यांची?
आपण जे आहेत मागच्या गेल्या दोन वर्षापासून शेती करत आहे. पण मित्रांनो शेती करताना आपल्याला जे गोष्टी जाणवल्या ते म्हणजे की शेतकऱ्यांच्या मनामध्ये शेतीविषयी इतकी जास्त निगेटिव्हिटी आहे की त्यांना वाटते मित्रांनो की शेती परवडत नाही, ठीक आहे. सगळ्या म्हणजे जेव्हा कुठेही चर्चा होते शेतीविषयी ते दोनच गोष्टी बोलतात की शेतीमध्ये आपला खर्च खूप चाललेला आहे, उत्पन्न काही होत नाही, त्यानंतर आपल्या शेतीमध्ये काही उरत नाही. तर मित्रांनो ह्या गोष्टी खूप नकारात्मक लक्षात ठेवा. निगेटिव्हिटी काय आहे शेतकऱ्यामध्ये लक्षात ठेवा. कारण मित्रांनो शेतकऱ्यांनी जे आहे कधीच आजपर्यंत नियोजनबद्ध शेतकी शेती जी आहे ही केली नाही, ठीक आहे. आणि शेतीला म्हणतात की शेती पुरत नाही. पण मित्रांनो लक्षात ठेवा, जर तुम्ही नियोजनबद्ध आणि जर अभ्यासपूर्वक थोडी जरी तुम्ही अभ्यासपूर्वक जरी शेती केली ना तर नक्कीच मित्रांनो शेतीमध्ये इतकं सारं आहे की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो घरच्या भाकरीवर ज्या आहे ह्या गोष्टी पॉसिबल आहे. हे लगेच काय लगेच पुण्याला जातात, ठीक आहे, बाकीच्या सिटीमध्ये जातात फक्त दहा ते पंधरा हजार वीस हजारापर्यंत काम करासाठी, ठीक आहे. ठीक, जर तुमच्या घरी शेती असेल तर नक्कीच तुम्ही शेती जी आहे ही करा. बाहेर बाहेरगावी फिरा, जिथे तुम्हाला चांगलं तुम्हाला शेती अशी बघायला मिळेल आणि तिथून येऊन तुम्ही थोडा अभ्यास करून जे आहे जे नवीन नवीन प्रयोग आहे तुम्ही आपल्या शेतीमध्ये आपल्या मातीमध्ये तुम्ही करू शकता. आणि नक्कीच तुमचं फ्युचर जे आहे, तुमचं भविष्य तुम्ही आपल्या घरच्या घरी तुम्ही हे सेट करू शकता.
खूप छान आपल्याला माहिती भेटली आहे, खूप चांगले पॉईंट्स आपल्याला भेटले आहे. कारण की शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या विषयी पण राग आहे, तर ते पण आपल्याला माहीत पडलेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी आहे शेतीमध्ये, तर तुम्ही पण शेतकरी आहे, तुम्हाला पण माहीत आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या प्रणयदादाच्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या चॅनलचं नाव आहे युवा कास्तकार आणि खूप जबरदस्त माहितीपूर्ण व्हिडिओ आणि त्या शेतीमध्ये जे प्रॅक्टिकल नॉलेजमधून व्हिडिओ बनवतो तेच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. याच्यासाठी आम्ही चॅनल बनवलेला आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या युवा कास्तकार शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. धन्यवाद.